मिरज उरूस काळात एकशे पंचवीस टन कचरा उचलल्याबद्दल मिरज महापालिकेच्या स्वच्छता दूतांचा सत्कार महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे सांगली जिल्हाध्यक्ष जैलाबदीन शेख यांच्याकडून. मिरज महापालिकेचे स्वच्छता निरीक्षक सचिन वाघमोडे व त्यांच्या कर्मचारी वर्गाने मिरज उरूस काळापासून संपेपर्यंत चांगल्या पद्धतीने कचरा उठाव, ढास फवारणी व इतर काम वाखाणण्याजोगं केल्यामुळे रोजच्या रोज कचरा उठाव पहाटेपासून सकाळी आठपर्यंत कसलीही तमा न बाळगता निरंतर वीस दिवस हे काम स्वच्छता कामगारांनी केलं. मिरज शहर कचरामुक्त व दुर्गंधीमुक्त करून मिरज उरूस काळामध्ये चांगली कामगिरी बजावल्याबद्दल महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्ह्याच्या वतीनं साखर भरून पुष्पगुच्छ व गुलाब पुष्प देऊन स्वच्छता निरीक्षक सचिन वाघमोडे यांच्यासह संपूर्ण टीमचे सत्कार करून कौतुक करण्यात आलं. यावेळी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे युवक सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेख, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे मिरज शहर कार्याध्यक्ष अजय बाबर, हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नासिर शेख, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे कामगार आघाडीचे फारुख चौगले, महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीचे युवक मिरज शहर उपाध्यक्ष साद गवंडी, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे अल्पसंख्याक आघाडीचे जैन सय्यद व फैयाज शेख सहित महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीचे व मिरज महापालिकेचे स्वच्छता कामगार उपस्थित होते.
स्वच्छता निरीक्षक व आमचे मित्र एस आर सचिन वाघमोडेजी आणि त्यांची संपूर्ण टीम जे काम केलेलं आहे मिरजेच्या उरूस कालावधीपासून उरूस संपेपर्यंत खरोखरच यांचं कार्य वाखणण्याजोग कौतुकास्पद काम केलेलं आहे. कारण परजिल्ह्यातून परराज्यातून लाखो भाविक इथं आले, किमान दहा ते पंधरा लाख लोक आले. कारण सचिन वाघमोडेजीचा जे वाड आहे त्या वाडामध्ये उरसाचा कार्यक्रम होतो आणि संपूर्ण जे स्वच्छतेची जबाबदारी होती महत्वाची परराज्यातून येणार आणि सगळ्यांचं लक्ष होतं की स्वच्छता कसं होणार, एवढं मोठं काम कसं पेलणार, तरी आणि कमी कामगारांच्या जीवावर आणि आपल्या कौशल्याच्या कर्तृत्वावर जे अशक्य आहे ते शक्य करून दाखवून मिरजकरांना निरोगी काम केलेलं आहे. तर आज मी यांना सांगतो तेव्हा पण हे स्वच्छता दूत आहे म्हणून आम्ही निरोगी आहे.
तुम्ही आपल्या हातानं कचरा घाण उचलताय म्हणून आम्ही निरोगी आहेत. आमचे मुलं बाळ निरोगी आहेत, आम्ही सदृढ आहोत. कारण तुम्ही जेवढा स्वच्छ परिसर ठेवताय तेवढ्यामुळे आम्हाला परिसर स्वच्छ, ढासमुक्त, दुर्गंधीमुक्त. तुम्ही अनेक नरक यातना सहन करून तुमची आणि तुमची टीम हे आम्हा जनतेसाठी काम करते. आम्ही जनता, मिरजकर जनता आपलं ऋणी आहे. आपले केलेल्या कामाला आम्ही कदापि विसरणार नाही. म्हणून आज महाराष्ट्र रिपब्लिकनच्या मी सांगली जिल्हा अध्यक्ष जयलाभ शेख आणि युवक जिल्हा अध्यक्ष आमचे जमीर शेख असतील, कार्याध्यक्ष आमचे अजय बाबर असतील, जैन सईद असतील आणि कामगार संघटनेचे आमचे उमर चौगुले असतील आणि हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे आमचे नासिर शेख असतील आणि मेडिकल आमचे मेडिकल असोसिएशनचे मराठी रिपब्लिकन पार्टीचे फयाज शेख असतील. या संपूर्ण टीमने गेले आम्ही दोन दिवस झाले साहेब विचार करतोय की एवढ्या तुटपुंज कर्मचाऱ्याच्या जीवावर एवढी मोठी कामगिरी आपण यशस्वीरित्या पार पडली. खरोखरच आम्ही हे हे शब्दामध्ये आपले कौतुक आम्ही करू शकत नाही, ते उच्चार होऊ शकत नाही, ते मापदंडामध्ये बसू शकत नाही. म्हणून आम्ही Maharashtra Republican Party Maharashtra Republican Party Sangli जिल्हा संपूर्ण मिरजकरांच्या वतीनं आपले पुष्पगुच्छ देऊन आपले सत्कार करतो आणि हा छोटासा छोटेखानी सत्कार आपण स्वीकारावा. हा सचिन वाघवाडेचा सत्कार म्हणजे संपूर्ण संपूर्ण टीमचे सत्कार. कारण कसं असतंय, रेल्वा फार महत्वाचा असतंय. डबा भर एसीचा असेल तर रेल्वा फार महत्वाचा असतंय, कारण एसीच्या डब्यावरनं प्रवास जात नसतंय. रेल्वेवरनं तुम्हाला मंजिल मकसूद म्हणतो, आपल्याला कुठल्या ठिकाणावर जायचं असतंय ते रेल्वा ठरवत आहे. रेल्वेने ब्रेक मारले की ते एसीचा डबा पण गार होतोय. म्हणून आमचा रेल्वा मजबूत आहे, म्हणून रेल्वा मजबूत आहे. आणि आमचे ज्या रेल्वेचे जे जे डबे आहेत तुमचे कर्मचारी पण हे पण एकदम सदृढ आहे.
Hirkani News करिता सहसंपादक नजीर शेख, मिरज.